श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता, तर अगदी विधिवत पद्धतीने कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे कशी पूजा मांडावी हे सुद्धा याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला होता. तर आज आपण पाहणार आहोत की आपण ज्या पद्धतीने पूजा मांडत असतो अगदी विधिवत पद्धतीने, तर त्याच पद्धतीने आपल्याला Uttar Puja करणंसुद्धा गरजेचं असतं. कारण जे आपण व्रत करत असतो तर त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी आपल्याला पूजा आपण ज्या पद्धतीने मांडतो त्याच पद्धतीने उत्तर पूजासुद्धा करणं गरजेचं असतं. तर ही आज दुसरा दिवस आहे, म्हणजेच शुक्रवारी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला इथं Uttar Puja आहे ती अगोदर करून घ्यायची आहे, मग आपली नंतरची आपण नेहमीची देवपूजा करून घेतो. तर शुक्रवारी सकाळी आपल्याला आता पूजा आपण गुरुवारी संध्याकाळी मांडतो किंवा सकाळी मांडतो, मात्र Uttar Puja आहे ती शुक्रवारी सकाळीच केली जाते. तर इथं आता को पूजा आपल्याला Uttar Puja करताना सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. आता समया नाही ते नाही लावल्या तरी चालतील, पण एक दिवा तरी इथं लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला महालक्ष्मीचा जो आपण कलश मांडलेला आहे तर त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. स्वतःला सुद्धा हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता इथं तुम्हाला सकाळचं काही गोडाचा नैवेद्य बनवणं झालं तरी बनवू शकता, किंवा आपल्या घरामध्ये साखर, खडीसाखर असते तर पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती हा साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे आणि त्याभोवती असं तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आणि घंटीसुद्धा इथं वाजवून आपल्याला म्हणजे अशा पद्धतीने घ्यायची आहे. तर संपूर्ण व्रताचं फळ मिळण्यासाठी आपल्याला उत्तर पूजासुद्धा तेवढ्याच भक्तीने किंवा भावाने करावी लागते. तर नमस्कार करायचा आहे आणि देवीला सांगायचं आहे की ज्या म्हणजे आपल्याला जमेल तसं पूजा मांडली तर ती गोड मानून घ्यावी आणि काही चुकलं असेल तर क्षमा असावी. तर आता ह्यामधली जी फुलं आहेत ती आपल्याला निर्माल्यात टाकायची आहेत. तर सगळी फुलं आहेत ती अगोदर गोळा करून घ्यायची. तर इकडं तिकडं ही न टाकता हे व्यवस्थित म्हणजे पाण्यामध्ये पण प्रदूषण न करता तुम्ही एकतर झाडाच्या बुडामध्ये टाकू शकता, झाडांना कुजून नंतर त्याचं खत होतं, किंवा तुमच्या इथं निर्माल्याची सोय असेल तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि विड्याची जी आपण एक विडा मांडलेला असतो त्यामध्ये दोन पानं होतात, तर ती पानंसुद्धा त्या फुलाबरोबर काढायची आहेत. आणि जे काही नैवेद्यासाठी ठेवलेलं असेल की रात्रीचं तुम्हाला ते काढणं नाही झालं तर ते तुम्ही गाईला चारायचं आहे. आणि फळं आहेत ते आपण स्वतः खाण्यासाठी म्हणजे घरातल्या व्यक्तीने ते आपण खाऊ शकतो. आणि नंतर हे जे पाणी आहे ते झाडाला घालायचं आहे जे ठेवलं होतं आपण नैवेद्याबरोबर. आणि क हे तांदूळ आहेत ते आपल्याला असे सगळे गोळा करून नंतर पुढच्या पूजेसाठी सुद्धा आपण ते तांदूळ यूज करू शकतो. आणि जे काही तुम्ही सजावट वगैरे केली आहे ती सुद्धा अगदी जशी होती तसं बॉक्समध्ये वगैरे व्यवस्थित पॅक करून तुम्ही ठेवू शकता. म्हणजे आता पुढची पूजा मांडण्यासाठी आपण आपल्याला हे सगळं साहित्य परत एका जागेला ठेवलं की पूजा मांडणंसुद्धा सोपं पडतं आणि व्यवस्थित राहतंसुद्धा. तर जे काही तुम्ही दागिने घातलं असतील ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आणि हा नारळ दुसऱ्या गुरुवारी आपण पूजा मांडतो त्यावेळी त्याचा यूज करू शकतो. आणि हे जे ढाळे ठेवलेले आहेत आपण, जे पाच ह्याच्या पानं असतील किंवा ढाळे असतील, काय जे काय असेल ते असं एका ह्याच्यात कॅरीबॅगमध्ये जमा करून ठेवायचं आहे. तर सगळी फुल फुलं आणि पानं अशी या पद्धतीने घेतलेले आहेत. आणि जो आपण कलश ठेवलेला असतो बघा, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं किंवा सुपारी टाकलेली असते ती पण काढून ठेवायची. आणि ह्यातलं जे पाणी आहे ते असं सगळीकडे घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम इथं न टाकता बाकीच्या सगळीकडे आपण आपलं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल तर तिकडं असं थोडं थोडं, कारण हे पाणी पवित्र मानलं जातं, तर संपूर्ण घरामध्ये अशा पद्धतीने हे पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आणि जे उरलेलं पाणी आहे ते तुम्हाला झाडांना घालायचे आहेत. आता आपल्या घराजवळची काही झाडं असतील किंवा कुंडीमध्ये झाडं लावली असतील तुम्ही, तर त्या झाडांना हे पाणी आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे, जे की पायदळी येणार नाही याची काळजी घ्यायची. झाडामध्ये टाकलं की कसं होतं की तिथं कोण जात नाही, म्हणजे पायदळी पाणी येत नाही आणि पाण्याचा पण चांगला वापर होतो. आणि नंतर ही भांडी आहेत ती नंतर आपण घासून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवू शकतो, जे की पुढच्या पूजेसाठी परत आपल्याला याचा वापर करायचा असतो. आणि आता हे जे तांदूळ वगैरे ठेवलेले आहेत, आता साखर आहे ते आपण आहे ते आपल्या डब्यामध्ये ठेवली तरी चालते किंवा देवासमोर आता तुम्ही देवपूजा करता तिथं ठेवली तरी चालेल. अगरबत्ती वगैरे दिवा उचलून देवासमोर ठेवलेला आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ते आता तुम्ही एखादा डबा करा किंवा अशी एखादी प्लेट वाटीमध्ये काढून ठेवा किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलं आणि नंतरच्या पूजेमध्ये आपण हेच असंच यूज केलं तरी चालतं. विड्याचं साहित्यसुद्धा परत यूज केलं तरी चालतं. ते प्रत्येक पूजेचं साहित्य आपण निर्माल्यात न टाकता ह्याचा वापर तुम्ही पुढच्या पूजेमध्ये सुद्धा करू शकता. आणि जे की सुपारी आणि नाणं होतं ते सुद्धा आपण परत पुढच्या पूजेमध्ये म्हणजे पुढ दुसऱ्या गुरुवारी आपण जी पूजा मांडणार आहे तर त्यामध्ये सुद्धा त्याचा वापर तुम्ही करू शकता. आणि जो पाटावरती वस्त्र किंवा जे काय तुम्ही कापड टाकलेलं असेल तर ते सुद्धा आपण झाडून स्वच्छ घडी करून ठेवलं की पुढच्या पूजेमध्ये ते तुम्ही मांडू शकता. तर किंवा तुम्ही आता प्रत्येक पूजेला वेगळं मांडत असाल तरी चालतं, पण जर हेच कापड परत यूज केलं तरी आपण चालतं. हे व्यवस्थित झाडून घडी करून असंच ठेवून द्यायचं, जिथं आपण पूजेचं आता साहित्य ठेवणार असतो त्याबरोबरच ठेवायचं, म्हणजे नंतर आपण पूजा मांडेल तर त्यावेळी आपल्याला एका ठिकाणी सगळं साहित्य सापडतं, मग आपली धावपळ होत नाही. आणि जिथं आपण स्वस्तिक काढलेलं होतं तिथं त्या ठिकाणी परत आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर ही रांगोळीसुद्धा आपल्याला आपण जी काढलेली असते ती अशीच लगेच झाडूने सगळ्या कचऱ्यासोबत ही गोळा करण्यापेक्षा असं तुम्ही हाताने जरी इथं किंवा इथल्या इथंच लगेच गोळा केले आणि भरून तुम्हाला हे झाडाच्या बुडात टाकायचे आहे. कारण देवपूजेमध्ये आपण कोणत्याही पद म्हणजे वस्तू किंवा गोष्टी, रांगोळी असेल, फुलं पानं जे काही यूज केलेलं असतं त्याचा नंतर आपण ठेवताना किंवा ते टाकताना व्यवस्थित म्हणजे ते असंच कुठं पण कचऱ्यामध्ये किंवा पायाखाली येईल असं कुठं जाऊ नये. तर कचऱ्याबरोबर सगळ्या भरण्यापेक्षा अशी रांगोळी तुम्ही गोळा करून घ्या, हातामध्ये घ्या किंवा अशी भांड्यामध्ये एखाद्या गोळा करून घ्या आणि नंतर तुम्ही ही झाडाच्या बुडामध्ये टाकू शकता. आता ही रांगोळी चाळून घेतली तर परतसुद्धा रांगोळी काढण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला अगदी व्यवस्थित अशी उत्तरपूजासुद्धा करून घ्यायची आहे. तर आता ही गोळा केलेली रांगोळी आहे ती मी आता तुम्ही हवी असेल तर एखाद्या डब्या भरे मध्ये भरून जर ठेवली नाही रांगोळी, परत चाळून घेतली तर ही छान स्वच्छ होते आणि परतसुद्धा त्याचा यूज करू शकता. नसेल तर अशी झाडाच्या बुडामध्ये टाकून द्या. आणि आता जे काही बा बाकीचं साहित्य आहे जसं की हे पूजेचं साहित्य, आता आपलं जे पंचपाळ वगैरे आहे नेहमीचे आपण देवघरात ठेवतो आणि हे जे मुकुट आहेत, नारळ आहे आणि तांदूळ हे जे ठेवलेलं आहे, ब्लाऊज पीस झाला, पाट झाला, हे सगळं जिथल्या तिथं आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि हे निर्माल्यात टाकायचं आहे किंवा झाडाच्या बुडात टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. फळं आपण खाण्यासाठीच यूज करणार आहे. आणि तुम्ही जर कापूर वगैरे लावला असेल तर हे तांदूळ आपण पक्ष्यांना टाकायचे आहेत. छतावरती टाकलं की ते पक्षी खाऊन जातात. आणि फळं हे आपण खाण्यासाठी आपण घरातल्या सगळ्यांनी खाल्लं तर प्र एक तर एक प्रकारे प्रसाद म्हणूनच खाऊ शकता, कारण देवासमोर ज्या गोष्टी ठेवल्या जातात तर त्याचं रूपांतर नंतर प्रसादामध्ये होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही आणि जे काही आता राहिलेलं साहित्य आहे ते एका ठिकाणी ठेवून द्या, म्हणजे परत तुम्हाला आयत्या वेळी शोधाशोध करावी लागत नाही. आणि जे काही समया वगैरे दिव्या लावलेला असेल एक्स्ट्राचे असतात, कारण देव ते आपण घासून स्वच्छ करून ठेवू शकतो.